या ठिकाणी दादासाहेब मुंडे आपलं मनोगत व्यक्त करतील.
हरिभक्तपरायण वैकुंठवासी संतश्रेष्ठ भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीपासून संतश्रेष्ठ वैकुंठवासी वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीपर्यंत हा सप्ताह या ठिकाणी गेली अठरा वर्षापासून सातत्यानं साजरा होतो. खरं म्हणजे या कार्यक्रमासाठी या भागातले आमदार या कार्यक्रमाला सगळे कार्यक्रम सोडून उपस्थित राहतात. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या राजकीय जीवनाचा प्रारंभ नगरसेवक म्हणून सुद्धा याच भागातून झालेला आहे. आणि मग आपण आपल्या माणसाला आणि आपल्या मातीला विसरलं नाही पाहिजे, त्यांची उतराई केली पाहिजे. राजकारणात आणि समाजकारणात काम करणारी माणसं ही कितीही उंचीवर गेली आणि त्यांच्याबरोबर असलेल्या माणसांची बोटं जर त्यांनी सोडली नाही तर ही माणसं आकाशाच्या उंचीची होतात, असं एकंदरीत आपला इतिहास आहे. संतश्रेष्ठ भगवान बाबांच्या संदर्भानं आपण सगळे जाणकार आहात. अत्यंत वैभवशाली परंपरा, लक्ष्मीपुत्र, ज्ञानवंत, कीर्तिवंत असं व्यक्तिमत्व बाबांचं आहे. धुम्या डोंगरासारख्या डोंगराला एक वैभव प्राप्त करून देऊन श्री क्षेत्र भगवानगड हे जे वैभव महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा निर्माण करण्याची क्षमता मला वाटतं बाबांच्या आशीर्वादामध्ये आहे. भगवानगडावर आता देशातलं देशातलं सर्वात सुंदर असं ज्ञानदेवांचं मंदिर उभं राहत आहे आणि त्या मंदिरासाठी बीड जिल्ह्यातल्या, बुलढाणा जिल्ह्यातल्या, नाशिक जिल्ह्यातल्या माणसांनी स्वतःच्या कष्टाची एक आपली सहभाग असावा या उद्देशाने जी पुण्याई लावलेली आहे. मला वाटतं की माझ्यासारखं माझ्या जे गाव आहे, माझं स्वतःचं बी गाव, त्या गावासारखं एक छोट्याशा गावानी कोटभर रुपये देणं मला वाटतं की ही मोठी गोष्ट असते आणि ही समर्पणाच्या भावनेतून असते. आणि म्हणून एक भव्य दिव्य ज्ञानेश्वरांचं मंदिर जे की भगवानगडावर असेल, म्हणजे देशातलं सगळ्यात चांगलं मंदिर कुठं असेल तर भगवानगडावर असेल. आणि म्हणून गडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराजांचे खरं म्हणजे आम्ही ऋण व्यक्त केले पाहिजे की त्यांनी ही वैभवशाली परंपरा जातीपातीच्या पलीकडे घेऊन सगळ्या जाती धर्मातल्या माणसांना त्या गडावर यावं वाटेल अशी परंपरा त्यांनी सुरू केली. आणि म्हणून दोन वर्षापूर्वी आम्ही त्यांच्याच हस्ते काल्याचं कीर्तन सुद्धा केलं होतं. आणि गेल्या वर्षी मी आणि संग्राम भैयांनी एक शब्द दिला होता की पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला आम्ही स्वतः धनंजयंना घेऊन येऊयात.
आज खरं म्हणजे माझं रात्री त्यांच्याशी बोलणंही झालं होतं की आज तुम्ही या कार्यक्रमाला यावं, परंतु त्यांच्या हस्ते श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर महापूजा असते आणि यावर्षी महापूजेला थोडा उशीर झाला आणि आपल्या कार्यक्रमाला थोडंसं लवकर आपण करतोय हा कार्यक्रम, त्यामुळे वेळेचं टायमिंग झालं नाही. आणि ते म्हणाले की दादा आता यावेळेस नाही, पण जेव्हा शक्य तेव्हा एकदा भेटूया, भैयांना सांगा की भैया गेल्या वर्षी बोललो होतो आपण दोघं मिळून त्यांना. आणि म्हणून खरं म्हणजे त्या त्या भागात त्या त्या समाजाचं एक नेतृत्व उभं राहत असताना आपल्या सगळ्यांची ही नैतिक जबाबदारी की आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कारण शेवटी हा माणसांना माणूस पण देण्याचा विचार भाऊंचा आणि बाबांचा हा आपण पुढे घेऊन जायचा आहे. शेवटी आध्यात्मिक तत्वज्ञान आणि विचार जर आमच्या पाठीशी नसतील तर माणसं पशु व्हायला वेळ लागणार नाही. दर्याखोऱ्यात राहणारी आम्ही सगळी माणसं माणसामध्ये का आलो तर त्याचं एकमेव कारण आहे की आम्हाला दोन पर्याय होते की हातामध्ये कोयतं घ्यावं की पेन घ्यावा, आणि आमच्या एका पिढीनं हातात पेन घेतला आणि म्हणून आज सगळ्या क्षेत्रामध्ये या दर्याखोऱ्यातल्या सामान्य कुटुंबातली पोरं I S I P S आपल्याला दिसतात. मला वाटतं की ही शिक्षणाची क्रांती भगवान बाबांनी वामन भाऊंच्या प्रेरणेतून झालेली आहे, कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून त्या संतांच्या आणि महंतांच्या ऋणातून उतराई होण्याच्या उद्देशाने सारसनगरमध्ये गेली अनेक वर्ष झाला हा जो कार्यक्रम होतो, त्या कार्यक्रमात पुढाकार घेणारे आव्हाड मामा असतील, बबनराव असतील, भीमराजजी असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, अशोकराव असतील, दैपळे साहेब असतील, या सगळ्या लोकांना नगरमध्ये राहून स्वतःचं स्वतंत्र काहीतरी वेगळेपण जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण सगळेजण करतायत, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आणि बाबा भाऊ बाबा भाऊंचा हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी या भागातले जे स्थानिक आमदार आहेत, खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं भैया यावेळेस की ह्या सगळ्या गदारोळामध्ये तिसरी टर्म आहे तेव्हा कदाचित तुम्ही लाल दिवा घेऊन यावं अशी आमची भावना होती, परंतु संख्याबळाच्या खेळामध्ये आणि तुमची सगळी तुमच्या पक्षाची जी महायुती ती तीन पक्षात विभागलेली असल्यामुळे कदाचित त्या संख्येच्या समीकरणात तुम्ही बसला नसाल. मात्र पुढे कधी जेव्हा संधी भेटेल तेव्हा तुम्ही मंत्री व्हावं आणि मंत्री झालेलं तुम्हाला आम्हाला नक्कीच बघायला आवडेल. कारण आमच्यामधला एक माणूस लाल दिव्याच्या गाडीमध्ये जेव्हा बसतो तेव्हा त्याच्याबद्दलची असलेली कृतज्ञता, त्याच्याबद्दल असलेलं प्रेम हे वेगळं असतं. शेवटी मी एवढंच सांगेल की मातीसाठी जगावं, मातीसाठी मरावं, बाळा मातीले थोरं तिला कसं विसरावं, जन्मलो आम्ही माती किती होणारा माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणारा वाती, हा वात पेटवण्याचा विचार आपण सगळे पुढे घेऊन जाऊया आणि भाऊ बाबांचं स्मरण कायम करूया. जातीपातीच्या भिंती पाडून देऊन समाजा समाजामध्ये जातीचा तणाव निर्माण करणाऱ्या माणसांना आपण हे उत्तर देऊ की भाऊ बाबांचा विचार हा कुठल्या जातीचा विचार नाही, कुठल्या समाजाचा विचार नाही, तर तो सगळ्या जाती तोडो आणि समाज जोडो असा विचार आहे आणि त्या विचाराशी मुंडे परिवार बांधील आहे. एवढाच शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय भाऊ, जय भगवान.